हॅलो फ्रेंड्स, मी Jyoti Mhatre आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करते फ्रेंड्स. तर फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असाल. तर फ्रेंड्स, आता आम्ही आलो आहेत वरती टॅरेसवरती. मी कपडे सुकत लावले होते टॅरेसवरती आणि इशिताची बॅग वगैरे धुतली आहे, कारण आज रविवार होता, तर कपडे वगैरे सुकलेले आहेत. आणि रेखा पण माझ्याबरोबर आली आहे, यशची मम्मी. आणि इशिता आणि शौर्य पण खेळतायत वरती. कसं आहे, थोडंफार ऊन पण लागतं, खूप थंडी लागायली आजकाल, तर खूपच थंडी लागते इथं. तर जरा ऊन वगैरे पण भेटतं वरती गेल्यावरती. आणि ती भाभी पण बसली बघा फ्रेंड्स. तर आता आम्ही खाली जाऊ, चहा वगैरे घेऊ, कारण 4:30 वाजले. चला.
अच्छे से खेल रही. यूट्यूब पर डालने वाली हो, चलेगा.
तर फ्रेंड्स, हिला तर तुम्ही ओळखताच, माझी शेजारीन म्हणजे रेखा. आणि ही इशिता आणि शौर्य आणि तिचा मुलगा यश हे खेळतायत, कारण शौर्याच्या बड्डेला आम्ही जे डेकोरेशन केलं होतं, बलून वगैरे लावलेले होते, ते बलून आता काढतायत पोरं हळूहळू. काय ते काढून म्हणजे त्यांच्या गाठा वगैरे फिट झाल्या, गच्च बसल्यात, त्या खोलून पण ठेवू शकत नाही, म्हणून पोरांना खेळायला देते हळूहळू. शौर्याला पण बलून खूप आवडतात खेळायला आणि आमच्या इशिताला पण आवडतात. तर बघा किती उड्या मारताय. आणि हिला पण सारखे सारखे बोलत होते रेखाला का दीदी खेळा खेलो हमारे साथ खेलो, मग ती पण खेळायली आहे. काय कारण ती काय हिंदी आहे ना, ती बनारसी आहे, पण खूप चांगली आहे मनाने. आपल्याला जातीचं काय करायला लागतं. शेजारी कसं इकडं आल्यावरती शेजारी आम्हाला आहेत, तिकडं तर आम्ही एकटंच राहायचो, कारण रूम आमची म्हणजे कंपनीमध्ये होती, त्याच्यामुळे आता इकडं आलो मग शेजारी वगैरे आहेत. आणि खूप चांगली ही मनाची, तशी हिंदी बोलायला लागते पण तेवढी जमत नाही हिंदी त्यांच्याबरोबर बोलायला, पण थोडंफार तिला पण कडून समजून घेते काही बोलल्यावरती, आणि आम्ही पण समजून घेतो. कारण कसं असतं ना, प्रेमाने जर कोणाबरोबर राहायचं असलं चांगलं तर भाषेचे काही एवढं महत्त्व नसतं, समजून घ्यायला लागतं थोडंफार. काही काही गोष्टी म्हणजे अशा असतात तिच्या, म्हणजे आम्हाला पण अवघड जातात समजायला आणि तिला पण. पण चांगली स्वभावाची, तिचा मुलगा पण, ती पण आमच्या इथं असते, खेळतात, मैत्री झाली आहे, खूप चांगले आहेत. तर इशिताला आणि शौर्याला पण बरं वाटतं, ते पण एकटे एकटे राहून कंटाळतात म्हणून. तर ती मुलांबरोबर खेळते, तिला पण लहानपण आठवलं आहे, कारण लहान असले मुलं मग त्यांच्याबरोबर लहानच व्हायला लागतं.